लगा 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 लगा, काय आज लगा मेळानं जेवून धुरळा जाय लगा तुमचा.
तुम्ही जेवा की आमच्या आधी, आणि आम्ही मेळ केलेला बघू ना. आम्ही
बघवायचं तर ह्यात काय संबंध आहे का? आम्हाला 5ची सवय आहे बाबा, बाबाला जेवायला 5 5:30 वाजता जेवायला लागतंय.
माणसासंग जेवल्यावर दोन घास जास्त जातेच.
अगं माणसासंग जेवल्यानं दोन जास्त गात जाते तर खरं आहे, पण हे तुमचं तुम्ही 10ला जेवणार पाक 9ला जेवणार, आम्हाला पहिल्यापासून शाळेतली सवय आहे.
आम्ही काय शाळेच्या मागं बसून येतो, आम्ही बी जात होतो की शाळेला.
पण तुमचे आईबाप जरा काळजी असतील आमच्यापेक्षा ग, लवकर करून देत असतील.
होय
तुम्ही मोठ्या घराण्यातलं,
होय होय, मोठा घराणा तर काय, हाताखाली नोकर चाकर होता आमच्या. तुम्हाला हातानं करून खायला लागायचं सगळं आहे ना.
आमचं काय, आमचं दिवस लय वाईट होत.
अय नमस्कार दोस्तानो, या टमाट्याची चटणी केली. इकडं आजीला बघा सुक बटाटा केलंय तव्यातच, बाजरीच्या भाकरी आहे त्या, सकाळच्या चपात्या बी आहेत त्या, आणि तांब्या भरून पाणी बी आहे. सगळीजण या जेवायला. आधी तुम्हाला बोलावतील, पुन्हा घास तोंडात घालते मी.
अगं आबाला वाढ,
वाढलंय की आबाला,
आबा
वाढले वाढले भाऊ.
पोट भरून खावा.
होय होय, माझ्या पोटाला लागते तेवढं मी खातोय.
हा
आबाला आली आता कणकणी.
होय,
काय आलं
कणकणी सर्दी.
का?
आता वातावरण बदल झालंय,
पडस म्हण पडस बी कळल.
नाही आता पहिल्यावानी.
पडस सर्दी आली, खोकला आणूला आलंय,
मला पण आला खोकला, आजीला पण.
फिरून येतोय फिरून, मला तर फिरूनच काय यायला लागलं.
फिरून येते त्या.
जाईनच घरात जाईनच ती,
आणि कुठं तर जाईना मी बाहेर.
मुक्कामीच राहिलं इथं आपल्यात.
मुक्कामीच आलं या दुखणं.
होय,
उभं उभे जाईना.
ते कारण घेतलं म्हणून पळत गेलो.
गोळ्या आणा त्या खायला तर ठेवली.
ती बी म्हणताय मला इंजेक्शन मोठी मोठी द्या म्हणजे मी पळून जातोय म्हणतोय.
हा हा,
आबा म्हणते त्याला टिक्कार नाही एक. आबाला आता सर्दी पडस आलं, आबा आता तुम्ही राजदार टिक्कार नाही घेऊन बसा, त्याला सुट्टी देऊ नका.
सुट्टी देत नाही त्याला.
ते आपल्या ठिकाणाला भेट नाही, ते गळ्यात टेटस्कोप घालून असतात डॉक्टर, ते पाहिजे म्हणतोय, लगेच भेटतोय बघा. भली मोठी सुई दाखवायची त्याला, लगेच चार हात लांब, बाय बाय टाटा शिव म्हणतोय. मग
शिव
मी पण तशी म्हणते.
अरे काय काय केलंय जेवाय, काय काय नाही
आता तुम्हाला सांगायचं इकडं मी सांगितलं की बाबा बहिणीसने
मला सांगितलं नाही.
टमाट्याची चटणी केली आहे, कांदा टमाटे घालून.
आम्हाला म्हणजे लागा शिळ कालवण चारताय आणि तुम्ही ताजं करून खाताय.
तुम्ही कालवण तरी खाल्लं का व? शिळं तरी?
आता काय करायचं, कालवण वायस होतं म्हणलं भावला लागल जनावरा मागणं आल्या आल्या म्हणून आपलं चटणी आणि त्यात लिंब पिळून खाल्लं आपलं.
तुम्हाला चटक झालती चटणीची. तुम्हाला आजच्या रोज जर चटणी खाया देना काय तर निमित्त काढून तुम्ही ती चटणी घेऊन खाया बसताय. ही चटणी केल्यापासून तुम्ही खाल्ली नव्हती,
कस खाल्ली ती
मग नव्हती खाल्ली.
खाल्ली खाल्ली ती
खाल्ली की.
खाल्ली होती
बघ पोरीला विचार
मी दोन टाइम दिवशी.
काय?
माझ्या.
दोन टाइम दिवशी.
दोन आणून दिली का?
दीदी माझी लय मायाळ आहे,
ध्यानाडी आहे, ध्यानाडी.
आणून देते चटणी ही. आजीला काय पाहिजे बघ,
आजीला पाणी गरम करून ठेवलंय, ते लय गरम झालंय. मग खाली ताटात पाणी वतून गार केलंय पाणी. आता लय कडक कडक बी नरड्याला पळतोय.
सगळ्यासनी बघ इकडं ही.
होय होय, सगळ्यासनी बघते. काय देत आहे तुला?
मला काय नको बाया,
मम्मा भाकर दे.
माझं लय पोट भरलंय.
ताईला काय झालंय, पुरकी घेऊन बसली. वाढायचं टेन्शन नको ना, त्यामुळे पुरकी मांडीवर घेऊन बसायचं.
मम्मी भाकर दे.
हा
आबा पोट भरून खावा.
माझ्या पोटाला लागतं तेवढं खातो बाबा.
भाकर घ्या बाई, घ्या थोडी घ्या.
घ्या कोस करून.
मला असतोय वे.
बापू तुला काय बापू,
आबा लाजत बी नाही तर मागत बी नाही तर असं आबा येतो. तेवढंच एक भाकर खाते तर बास करते ते.
तर वयाच्या मानान तेवढं. आबा किती वर्ष, 60 झाली का?
काय
60 70
चौसष्ट आहे.
64 आहे वे.
आता शिर्डीकडे खाली आलीच नाही ती का झोपला होता
हा
आ
शर्ट खाली आणली नाही ती झोपला होता का म्हणते आबाला.
इकली
काय शेअर सोडलं दोन तीन आहे, कुणी पळते ग.
एकली की शर्ट दोन तीन हाय ते, मग त्यांचा मेळ बसतोय का आता?
सगळे.
आजच एकली आबानं शर्ट काय करतो, गुडघ्यानं होईना पळणं होतोय तेवढंच करावा काम म्हणलं आबा. काय आज आहे तर उद्या नाही आपण, हाय का ना आबा?
मग काय
जीवाला होतंय तेवढंच करावा.
आबान मस्त मेंढरन बेंढरन राखली पकडा तोरापर्यंत आबा म्हणते.
आबाला नको वाटत होत, काय करायचं या गुडघ्यानं होईना आबाला आता. आणि त्या लांडग्याचा एक सुळसुळाट उठलाय माळाला.
मग काय त्यात म्हातारी येत असती म्हणजे मग ऐकू दिली नसती.
मोठ्या मोठा आहे.
ती गेली तिकडे.
म्हातारी दवाखान्यात गेली ती आबा.
आजारी जरी असते ना टोचून येऊन पण अजून पळाली असते शर्टा माग.
इकडं चला, मी इकडे उभं राहते, तिकडून हाना तुम्ही म्हणली असते आम्हाला.
2 महिने झालं मी शरीर ऐकूया ऐकूया म्हणतोय.
हा, त्याचा आज काटाच काढला तुम्ही,
इकू दिली नाही ते ना.
हो, मग मग सांगतो काय.
बरं झालं आजी गेलते शर्ट काटा तर नाही.
आज काटाच काढला त्या शेळ्याचा तुम्ही.
आज घेऊन गेलो ती.
अहो वैताग येतो म्हणजे काय, गुडघ्यान चालाय ना.
केवढ्या केवढ्याला दिली?
दार धरायची, रानातलं बघायचं.
किती इकली आठ का नऊ?
नऊ विकली, नऊ नऊ विकली शर्ट. आता आता काय नाही, एक गाय हाय ना, बारका हाय ना वासरू.
अगं अजून 4, 5, 7 आहे ते.
4-5 शेरडन ती बारकी पिली आहे ती की अजून त्याची.
हा.
आबा आता काय करणार त्या 4 शेळ्याची आणि ती पाटरी इकडे नसतोय आबा. आता त्याची 7, 8, 8, 9 शेळ्या करते रे बघ आबा.
म्हातारं तुझं उदार.
म्हातारी नुसती नीट होऊन येऊ दे इथं. आबा शेळी खांडा डबल तयार करते आबा.
हम्म.
9, 10, 10 शेळ्या तर आरामशीर आबा करते.
गुडघं नाही धड नाही तर मग काय वा 10 नवा अजून 20 केली असती.
आता काय करा, आजी आली का तुमच्या गुडघ्यात आता इलाज करा.
काय होत नाही ना.
तिकडं मुंबईला जायचं दवाखान्यात.
कुठं बी जाऊ दे दुनियात. अगं घाऊ घाऊ सूट पडल्या, चालाय गेलं का खाट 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 माग मोहर वाट्या सारखं द्या आणि वाचते द्या.
त्याला वांगण करायला लागतं.
ह्यांच्या भाषेत तूप खावं लागतंय.
हम्म.
तूप खावा तूप.
खाल्लंय मग तूप सुद्धा खाल्लंय, नाही असं नाही.
मग आता काय खायचं सांगा त्या गुडघ्या.
आता वयाच्या मानानं तेवढं चालणारच आता.
त्या गुडघ्याला बी काम लय पडलंय चालून चालून.
ह्या गुडघ्यानं लय काम केले ते हो.
आबा एक एक वेळ तर डिगीच्यात ना घरापासून चालत आलेला इथं
होय होय.
तर आल्या म्हणजे 10च बाऱ्या मी तकन स्वतः घेऊन चालत आलो रेसलिंग घेऊन.
अगं त्या काळ चौडीला बी गेला असेल चालत.
रिशन डकुरी घेऊन त्यांच्या गावातनं.
हा, गौरीच्या हे आज्ञा दिगीच्यातनं घेऊन चालत आलो या.
तिकडे बी वांदा नाही ते.
हा, लय आबा चालते तर.
त्या दर्याला तर उतरायला पाहिजे आणि तिथनं का तिथनं बी वाण नाही, चालतच यावं लागतं.
मी गाडीची वाटपच बघत नव्हतो
आणि मग सगळं प्लेट इकडे. झऱ्यावर लगेच.
बरं का पूनम, मी गाडीची वाटपच बघत नव्हतो.
हा.
आणि इकडे बी त्या मांडवतर वाळून चाल चाल चालावं लागतं.
टाइम झाला म्हणलं का भरधाव सुटलोच बघ.
गाडी आली तर जायचं, नाही तर राहिलं.
जायला
गावाजवळ आल्यावर कशाला गाडीत जातोय म्हणा.
नाही जात नाही.
आता इथवर आलंय माणूस म्हणतोय. पहिल्या लोकांनी चालत पाय पाय गावाला जात होती, कुठल्या बी गावाला असू दे.
हिथनं तर दार चालत जात होतो मी
हात धु, हात धु.
बघितलं का पहिल्या लोकांचं कष्ट. आता आपल्याला काडीचं कष्ट नाही तर दुखणं हाय, सलाईन लावली आणि सुई खोपासली, असलं झालंय आपलं आयुष्य.
आणि लातूरपर्यंत मी चाराय गेलो या.